नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अनिल सावंत, प्रॉपर मी डोंगरगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. तर मित्रांनो, आज आपण वाल लावलेला आहे. प्रत्येक शेतकरी वाल लावतो, तर वाल पिवळा पडतो. तर पिवळा का पडतो? काही वेळा पाणी जास्त होतं, काही वेळा पाणी कमी होतं, तरी पिवळा पडतो. तर पिवळा पडल्यानंतर आपल्याकडे पर्याय काय असावा? तर Sadajit agro OPC private limited या कंपनीतर्फे आम्ही तुम्हाला जे मार्गदर्शन करणार आहोत त्या पद्धतीने जर शेड्यूल तुम्ही पूर्ण केलं तर 100% तुमचा वाल हा काळोखी, शेंग पिवळी येत नाही, हिरवागार वाल होतो. तर मी काही ट्रीटमेंट सांगतो, त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर 100% तुमचा वाल जो पिवळा पडतो ते पिवळा पडण्याचं प्रमाण कमी राहील, वाढणार नाही आणि जो वाल पिवळा झालेला आहे तो पण हिरवा होण्यास मदत होते. तर ते शेड्यूल कसं आहे, तर पहिले मी तुम्हाला फवारणी सांगतो, त्याच्यानंतर ड्रीप पद्धत सांगतो. तर पहिली फवारणी घ्यायची मित्रांनो, 200 लिटर पाण्यासाठी नॅनो टेक्नॉलॉजी 200 ml घ्यायचं आहे, समृद्धी मेगा 500 ml घ्यायचं आहे आणि शवर 100 ml घ्यायचं आहे. <clears throat> या पद्धतीने तुम्हाला फवारणी करायची. ही झाली तुमची पहिली फवारणी. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरी फवारणी घ्यायची आहे तुम्हाला 3-4 दिवसाच्या गॅपमध्ये. वेगो मास्टर 500, त्याच्यानंतर त्याच्यात बोरान 100 ग्रॅम टाकायचे, ही दुसरी फवारणी घ्यायची. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरी फवारणी घ्यायची आहे तुम्हाला अबासिन, त्याच्यात दुसरं सेडेलेक्स 250 ग्रॅम टाकायचं आहे आणि तिसरं कॉम्बिफट 100 ग्रॅम टाकायचं आहे. असं तिघं मिळून एकत्र 200 लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची. हे 200 लिटरचं प्रमाण सांगतो आहे, तुम्हाला जसं पाणी लागेल तसं शेड्यूल तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो चौथी फवारणी तुम्हाला घ्यायची इडा. आता इडामध्ये 6 टक्क्याचं पण येतं, 12 टक्क्याचं पण येतं. तर इडा हे 12 टक्क्याचं न घेता 6 टक्क्याचं जर घेतलं तर 6 टक्क्याचं इडा हे 100% वर्कआउट करतं, पॉवरफुल असतं. तर 6% इडा तुम्हाला 500 ग्रॅम घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी आणि स्प्रे करून घ्यायचं आहे, फवारणी करून घ्यायची. त्याच्यानंतरची फवारणी आहे तुमची पाचवी. ती पाचवी फवारणीमध्ये जिब्रॅलिक ॲसिड 2 ग्रॅम घ्यायचं आहे, म्हणजे GA. त्याच्यात विपुल 300 ml घ्यायचं आहे गोदरेज कंपनीचं आणि तिसरं युरिया घ्यायचं आहे तुम्हाला 200 ग्रॅम. या पद्धतीने तिघी एकत्र करून 200 लिटर पाण्यासाठी तुम्हाला फवारणी करायची.
<clears throat> ही फवारणी झाल्यानंतर सहावी तुमची फवारणी आळाई वगैरे आमोशा पौर्णिमा राहिली तर आळाईचा हातमध्ये काढत राहायचा. या फवारणी घेत असताना शेड्यूल मागं पुढं होऊ शकतं. त्याच्यानंतर सहावी फवारणी तुम्हाला घ्यायची डिलिकेट फॉलिकेअर, ही फवारणी घ्यायची. सातवी फवारणी तुम्हाला घ्यायची साई समृद्धी मेगा 500 ml, ताक 1 लिटर आणि गूळ घ्यायचा आहे तुम्हाला 1 kg आणि 5 अंडे घ्यायचे. हे एकत्र मिश्रण करून 200 ते 250 लिटर पाणी करायचं आहे आणि गाळून फवारणी करायची. ही फवारणी झाल्यानंतर तुम्हाला एवढ्या फवारण्या करायच्या आहेत आणि अधूनमधून आळायचा हात काढायचा आहे. जास्त वालला फवारण्या घ्यायची गरज येत नाही. त्याच्यानंतर वालसाठी ड्रीप नियोजन म्हणजे ड्रीपद्वारे काय दिलं गेलं पाहिजे, कसं दिलं गेलं पाहिजे, तर या पद्धतीने जर चालले तर 100% वाल तुमचा हा हिरवागार राहणार, शेंग पण तुमची पिवळी येणार नाही, वालला शायनिंग चकाकी राहणार, मार्केटमध्ये चांगला भाव मिळणार तुम्हाला. तर ड्रीप नियोजनसाठी पहिलं घ्यायचं आहे तुम्हाला रेडिकॉम दयाल ॲग्रोचं 500, इडा फेरस 6% घ्यायचं आहे 500 ग्रॅम आणि त्याच्यात बोरान घ्यायचं आहे 500 ग्रॅम. असं तिघं एकत्र करायचे आहेत. 200 ते 300 लिटर पाणी करायचं आहे आणि ते पाणी ड्रीपद्वारे तुम्हाला सोडायचं आहे. हाही झालं तुमचं पहिलं ड्रीप नियोजन. त्याच्यानंतर दुसरं ड्रीप नियोजन काय करायचं आहे, साई समृद्धी मेगा 1 लिटर घ्यायचं आहे, ताक 2 लिटर घ्यायचं आहे, गूळ 2 किलो घ्यायचं आहे तुम्हाला आणि अंडे घ्यायचे आहेत साधारण 5 नग. या पद्धतीने 24 घंटे भिजत घालायचं आहे. 24 घंट्यानंतर भिजवल्यानंतर <clears throat> ते तुम्हाला गाळून घ्यायचं आहे आणि मग 200 ते 250-300 लिटरपर्यंत तुम्ही पाणी करू शकता त्याचं आणि ते ड्रीपद्वारे देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे 16-11-32, 5 kg घ्यायचं आहे, ते 5 kg ड्रीपद्वारे तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर मॅग्नेशियम 1 kg घ्यायचं आहे, साई समृद्धी मेगा 500 ml घ्यायचं आहे, हे ड्रीपद्वारे तुम्हाला द्यायचं आहे. 200 ते 250 लिटर पाणी बनवायचं आणि डायरेक्ट देऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर पाचवं ड्रीप नियोजन आहे 13-40-13 2 किलो द्यायचं आहे. त्याच्यानंतर सहावं ड्रीप नियोजन आहे 12-61-0 2 किलो द्यायचं आहे, 200-250 लिटर पाण्यामध्ये ते करून ड्रीपद्वारे द्यायचं आहे. त्याच्यानंतर शेवटी इडा 6%चं 500 ग्रॅम तुम्हाला 200-250 लिटर पाणी बनवून ड्रीपद्वारे द्यायचं आहे. आणि शेवटची फवारणी म्हणजे शायनिंग, चकाकी आणि शेंगला वजन यावा यासाठी समृद्धी मेगा 1 लिटर, गूळ 2 किलो, ताक 2 लिटर आणि अंडे 10 नग असं एकत्र मिश्रण करून 12 घंटे भिजत घालायचे आणि त्याच्यानंतर गाळून 200 लिटर पाण्यासाठी ड्रीपमधून तुम्हाला ते ॲप्लिकेशन सोडायचं आहे. तर या पद्धतीने जर पुरापूर तुम्ही शेड्यूल केलं, मी सांगितल्या पद्धतीने फवारणी आणि जर ड्रीपद्वारे तुम्ही एवढं दिलं तर तुमचा वाल काढणीपर्यंत हिरवागार राहील, पिवळा होणार नाही आणि शेंग पण तुमची पिवळी होणार नाही. या पद्धतीने तुम्ही नियोजन करू शकता. आणि हा व्हिडिओ सर्वात जास्त जेवढ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल तेवढ्या शेतकऱ्यांना याचा मार्गदर्शनाचा लाभ मिळेल या दृष्टिकोनातून बनवलेला आहे. कोणाचा तरी फायदा व्हावा यासाठी बनवलेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांचा फायदा व्हावा त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शेतकरी दादांनो, औषध आला भारी. भाजीपाला पीक फलवाडीचा हाय फुलं सेटिंग भारी, भरघोस उत्पादन होतो भारी. साई समृद्धी मेगा औषध घ्या मारून, उत्पादन येईल भारी. एकच पर्याय भरघोस उत्पादनाचं, हे मारून घ्या पिकांवरी. डॉक्टर अनिल सावंत यांनी या फॉर्म्युला बनवलंय भारी. Sadajit agro OPC private limited company भारी, लिमिटेड कंपनी भारी. डॉक्टर अनिल सावंत यांनी या फॉर्म्युला बनवलंय भारी. Sadajit agro OPC private limited company भारी. आहे डोंगर गावात, देवळा तालुक्यात, डोंगर गावात, देवळा तालुक्यात तुमच्या उपयोगी येईल भारी, औषध उपयोगी येईल भारी. साई समृद्धी मेगा औषध घ्या मारून, उत्पादन येईल भारी. एकच पर्याय भरघोस उत्पादनाचं, हे मारून घ्या पिकांवरी.
साई समृद्धी मेगा औषध, याचं रिझल्ट आहे जबरदस्त. फुल सेटिंग शायनिंग चकाकी, येते पिकाची भरभराट, येते पिकाची भरभराट. साई समृद्धी मेगा औषध, याचं रिझल्ट आहे जबरदस्त. फुल सेटिंग शायनिंग चकाकी, येते पिकाची भरभराट. आता एकच पर्याय आहे तुमच्या पुढे, एकच पर्याय तुमच्या पुढे, घ्या खरेदी करुनी, घ्या खरेदी करुनी. साई समृद्धी मेगा औषध घ्या मारून, उत्पादन येईल भारी. एकच पर्याय भरघोस उत्पादनात, हे मारून घ्या पिकांवरी. शेतकरी दादांनो, औषध आला भारी. भाजीपाला पीक फलवाडीचा हाय फुलं सेटिंग भारी, भरघोस उत्पादन होतो भारी. साई समृद्धी मेगा औषध घ्या मारून, उत्पादन येईल भारी. एकच पर्याय भरघोस उत्पादनात, हे मारून घ्या पिकांवरी. साई समृद्धी मेगा औषध घ्या मारून, उत्पादन येईल भारी. एकच पर्याय भरघोस उत्पादनात, हे मारून घ्या पिकांवरी.